नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्र, तुम्ही कसे आहात? तुम्ही सर्वजण चांगला असेल मी अशी आशा करतो आणि आजच्या आपल्या या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्र हो, मी आहे जामगा के म्हणजे जामगा खंडाळ, हे तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा या ठिकाणी आमचं वास्तव्य आहे, आमची शेती आहे. तर मी या ठिकाणी सध्याला हे जे उडीद आहे ते गोळा करण्याचं काम करतोय. तर एका मजुराच्या ग्रुपकडून हे सर्व उडीद काढलं गेलं, परंतु त्यांनी ढीग हा अलीकडेच लावला, कारण ते वड्याच्या पलीकडे आणायला तयार नव्हते. तर शेवटी मला हा जो ढीग आहे हा वड्याच्या अलीकडे आणायचा होता, कारण इथे सध्याला ह्या रानामध्ये मशीन येऊ शकत नाही, समोर खूप चिखल आहे, बऱ्याच अडचणी आहेत. म्हणून आम्ही आमच्याच घरातील भावकी जे आहे त्यांना एकत्र करून आम्ही 5 ते 6 जण एकत्र होऊन हा सर्व ढीग आम्ही पलीकडे शिफ्टिंग करत आहोत, जेणेकरून या मशीनच्या साहाय्याने लवकरात लवकर रास व्हावी. कारण कुठलंही काम आता शिल्लक ठेवू नये असं मला वाटतं, कारण अजून शेतीची पुढची कामं बाकी आहेत. तर अशा प्रकारे सर्व ही जे गटरी आहेत ही एका चवळ्यामध्ये गटरी बांधून, हे बघा पलीकडे ओढा आहे, खूप मोठा खड्डा आहे आणि ह्यामध्ये पाणी देखील आहे. आणि ह्या वड्याच्या पलीकडे समोर जो ढीग आहे तो उडीदाचाच ढीग आहे. तर इकडून शिफ्टिंग करून पलीकडे हे जे गटर आहे तर हे पलीकडे नेऊन त्या ठिकाणी सर्व उडीद एका ठिकाणी हे जमा होत आहे. हे बघा समोर, आणि तिकडेच मशीन येणार आहे. आणि त्याच्या बाजूला नुकतंच रास केलेली जी मुगाची जी काही पोते आहेत तर ती खाली सर्व टाकून ते मूग त्या ठिकाणी वाळत घातलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी उडीची एक नवीन भणीम पलीकडे तयार होत आहे आणि ही जुनी भणीम फोडून ही तिकडे आम्ही शिफ्ट करत आहोत. तर जवळपास 4 ते 4.5 तास या कामासाठी गेलेला आहे. खूप मजुरी पण जास्त आहे, जवळपास 400 रुपये एका मजुराला आहेत, 400 ते 500 रुपये मजुरी आहे. तर हे केल्याशिवाय पर्याय नाही, कारण हे असं ठेवता येणार नाहीये. नुकसान किंवा फायदा आणि तोटा याचा विचार न करता जे काम आहे ते काम संपवणं आवश्यक असतं. तर अशा प्रकारे जवळपास 4.5 तास आम्ही हे सर्व काम करत होतो. खूप वेळ आमचा वाया याच्यामध्ये गेलेला आहे काम करण्यामध्ये, कारण एवढं सोपं काम नाही आहे. तर अशा प्रकारे आम्ही पलीकडे शिफ्टिंग करत आहोत. तर आळीपाळीने कधी मी ते काढायचं किंवा बांधायचं असं आम्ही देखील हे मजुरात आम्ही आलटापलटी करून हे काम पूर्ण करतोय. तर मित्र हो, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी येत आहेत किंवा आल्या आहेत हे उडीद, मूग किंवा सोयाबीनची रास करताना. तर अशा प्रकारे मी जवळपास माझं चौथं वर्ष मी आता शेती करतोय. तर अनेक मी याच्यामध्ये तोटे फायदे पाहिलेले आहेत.
तर खूप सर्व मजूर किंवा मॅनपॉवर जमावी लागते, त्यानंतरच हे काम होऊ शकतं. मशीन पाहिजे, लोकांच्या ओळखी पाहिजे. हे बघा, आमचे काका इथं बसलेले आहेत, तर तेही मोठं सहकार्य मला करत आहेत आणि मी सर्व गट्टर हे भरत आहे. आणि पावसाच्या अगोदर हे सर्व काही काम व्हायला पाहिजे यासाठी देखील मी प्रयत्न करतोय, कारण जर अचानक जर पाऊस आला तर मग मध्येच काम थांबून जाईल आणि ह्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. आता जे पीक जे आता काढलेलं आहे सर्व उडीद जर भिजलं तर त्याचं नक्कीच नुकसान होऊ शकतं. तर ते भिजवण्यासाठी खूप वेगात मी जवळपास इकडे 2, 3, 4, आम्ही एकूण 5 जण आहोत, 5 जण मिळून हे काम हा ढीग पलीकडे ट्रान्सफर करीत आहोत. तर अशा प्रकारे आमचं हे शेतीमधलं हे वातावरण आहे. सध्याला ह्या पावसाळ्यात शेती फार सुंदर दिसते. बाजूला सर्व हिरवंगार तुम्हाला दिसेल. हा ओढा आहे, ओढ्याला पाणी कमी आहे, परंतु आता इथून पुढे मोठमोठे पाऊस आहेत, मोठमोठे पाऊस येणार आहेत आणि त्यामुळे ओढ्याला खूप मोठ्या प्रमाणात पाणी देखील येतं. तर त्यासाठी याच्या अगोदरच लगबगीने हे काम आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, हा ढीग संपता संपेना, ढीग संपवण्याचा प्रयत्न करतोय, पण ढीग खूप जास्त मोठा आहे, कारण ह्याच्यावरती हा ढीग तयार करतानाच अगदी पाय त्याला तोडून तोडून अतिशय असं गच्च हा ढीग बसलेला होता. कारण आमचा विचार होता की आपण नंतरच ह्याचा रास करूया, परंतु नंतर परत विचार बदलला आम्ही की नको म्हटलं आता आता आहे तर ह्याला संपूर्ण टाकूया काम, आता हे ठेवायचं नाही शिल्लक, म्हणून ते आता हे एक एक काम कमी करा म्हणून आता मी हा ढीग फोडून या ठिकाणी आपल्याकडे मी ट्रान्सफर करतोय. तर मित्र हो, तुम्ही देखील सांगा की तुमचे विचार वगैरे काय आहेत किंवा तुम्ही शेती करताय का, तर शेतीमध्ये तुमचे शेतामधले अनुभव काय, तुम्ही ते देखील नक्कीच कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे मी हे सर्व आता काम करतोय, या चवळामध्ये हे सर्व बांधतोय आणि माझ्या हाताला देखील भरपूर अशा जखमा झालेल्या आहेत. खूप अवघड आहे, खूप वेळ चालला याच्यामध्ये, म्हणजे खूप वेळ लागतोय काम करायला. आपण लांबून जे बघतो ते आपल्याला खूप सोपं वाटतं, परंतु प्रत्यक्षपणे आपण जेव्हा काम करतो तेव्हा हे सर्व हात पाय गुडघा सगळं आपलं दुखतं, सगळं जाम होतं. त्यामुळे कारण मला कामाचा अनुभव माहीत आहे. तर अशा प्रकारे हे असं गच्च बांधावं लागतं आणि हे खूप वजं आहे, कारण खाली वड्यामध्ये खाली त्याला घेऊन जाणं, परत वरती घेऊन जाणं खूप अवघड आहे. काका जरा थकलेत, बसलेत, आणि ढीग मोठा आहे, ढीग संपता संपेना झाला आहे. आम्हाला सर्वांनाच घाई आहे की लवकर ते संपवून टाकू एकदा. ऊन कडक झालेलं आहे, उन्हामुळे घाम पण सुटलाय फार. अजून एवढं ढीग बाकी आहे, हा ढीग कधी संपेल असं झालंय.
तर मित्र हो, अशाच नवीन आपले ब्लॉग बघण्याकरता तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला अनेक नवीन अपडेट्स ताबडतोब तुम्हाला पहिल्यांदाच येतील आणि तुम्हाला नवीन नवीन येणारे जे काही ब्लॉग आहेत तुम्हाला ते बघता येतील. तर अशा प्रकारे आता आमचं काम आता हळूहळू सर्व संपत आलेलं आहे. संध्याकाळचे वाजले 4. तर बाजूला बैलजोडी थांबलेली आहे आणि इथून अशा प्रकारे थोडंसं रोटेशन घेऊन आता अतुलच्या ऐवजी पप्पू हे गटर पलीकडे घेऊन चाललेला आहे, कारण तो पण थोडासा दमलेला आहे. खाली पाणी आहे आणि बैल या ठिकाणी शांतपणे उभे आहेत. एक बैल बसलेला आहे, दुसरा बैल उभा आहे आणि या ठिकाणी कपडे वाळत घातलेले आहेत.
मित्र हो, ह्या निसर्गाच्या वातावरणामध्ये आपली शेती खूप छान चाललेली आहे. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असल्यास या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसेल. मित्र हो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि लाईफमध्ये नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीसह व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.